सकाळ सकाळ पारी दोस्तानो फिरायला आलोय बघा. आणि सकाळचं फिरणं पण चांगलं आहे बघा दोस्तानो. फिरलेलं एकदम भारी असतं राव. कसं असतं माहीत आहे का तुम्हाला सांगतो की आपण रात्रभर झोपलेलं असतोय आणि मग आपल्या मनाला थोडी शांती मिळालेली असती. आणि काय असतं माहीत आहे का की रात्रभर वाहनं कमी चालतात, म्हणजे दिवसाची जशी गर्दी असते का तशी रात्रीच्या वाहनाला अजिबात गर्दी नसती बघा. आणि मग काय होतं, संध्याकाळची रात्र शांत असल्यामुळं हवेत जी ऑक्सिजनचा थर आहे, ऑक्सिजनचा ओझोनचा थर, हे तुम्हाला सांगतो शांत वातावरणामुळं कुठली किरणं नसतात, काय नसतात आणि सकाळपारी एक शांत वातावरण असते. त्यामुळं आपण जर जो श्वास घेतला तर ही फुफ्फुसाला आणि हृदयाला खास आहे. तुम्ही दुपारचं किती बी फिरा, किती बी कष्ट करा आणि दिवसभर किती बी दमा, पण सकाळ सकाळपारीचा जो दिवस उगवायच्या आत तुम्ही जर व्यायामाला गेला आणि फिरला तर खरंच तुमचं शरीर एकदम चांगलं राहणार. मी सगळ्या मित्राशनी, भावाशनी, बहिणीशनी सांगतो, कोण जिथं जिथं माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना माझं हात जोडून एक विनंती आहे की तुम्ही सकाळ सकाळपारी फिरा, मोकळ्या हवेत फिरा. सकाळची हवा शुद्ध असते आणि तुम्ही दिवस मावळताना जर फिरायला गेला तर ते आपल्या शरीराला मानत नाही. का तर दिवसभर वाहनातनं सगळा धूरच निघालेला असतो. या दाट वाहनं, जकडं बघल रहदारी आणि सगळं हवेत सगळा प्रदूषित हवामान. मग आपली प्रकृती कधीच सुधारणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, पैसा काहीच महत्त्वाचा नाही दोस्तांनो. आयुष्यात पैशाला किंमत नाही. माझ्याकडं भरमसाठ पैसा असेल, पैसा आहे शरीर नाही. किडनी फेल, हृदयामध्ये ब्लॉकेज, मेंदूचा विकार, फुफ्फुसाचे आजार, घशाचा आजार, अशा अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. तुम्हाला माहीतच असेल, गाडीचा एक नट पडला दोस्तानो, गाडीचा नट तर नट बदलू शकतो. आपल्या शरीराचा एक नट, एक पार्ट खराब झाला तर ह्या सगळ्या शरीरावरती ताण येणार. आणि म्हणून मी सांगतो दोस्तानो, तुम्ही फिरायला चला. बघा मी आज फिरायला आलो आहे बघा इकडं निवांतपैकी. आणि फिरलेलं चांगलं असतं शरीराला.
पहिल्यांदा थोडं हळूहळू चालायचं आणि पुन्हा एकदम फास्ट चालायचं. यानं काय होतं माहिती आहे का, आपल्या शरीरातल्या सगळ्या हालचाली आणि एकदम बरं वाटतं, मन प्रसन्न होतं. पण काय करायचं, काही लोक पैशाच्या मागं धावत बसतात आणि खरंच ह्या पैशासाठी तुम्हाला आरोग्य चांगलं भेटणार नाही. एक रुपया कमी भेटू द्या, पण आपलं शरीर, आपली तब्येत सांभाळली पाहिजे खरंच. आणि तुम्हाला सांगतो, सकाळपारी फिरल्याचा एक फायदा आहे की तुम्हाला जेवण भरपूर वेळेवर जाणार, मन प्रसन्न होणार, मनाची शांती होणार आणि दिवसभर तुमच्या कामात जे करताय काम त्याच्यावर लक्ष केंद्रित होणार, सगळं होणार. पण असू द्या, मी तुम्हाला सांगतो दोस्तानो, माणूस श्रीमंत असू द्या, गरीब असू द्या, पण आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी आपण अर्धा तास काढलाच पाहिजे. तुमच्या मागं किती पण याप असू द्या, तुमच्या मागं किती पण टेन्शन असू द्या, तुमच्या घरातल्यानी टेन्शन देऊ द्या, बायकोनं टेन्शन देऊ द्या, भावानं टेन्शन देऊ द्या, अन्य कुठल्या नातेवाईकांनी टेन्शन देऊ द्या, परक्या माणसाने टेन्शन देऊ द्या, सगळं टेन्शन जर दूर करायचं असेल तर तुम्हाला सांगतो, अशा एकांतवासात ठिकाणी यायला लागतं आणि अनवाणी चालायचं. ह्या गवतावरणी असल्या हिरवळ गवतावरणी जर तुम्ही अनवाणी चालला तर ते आपल्या आरोग्याला बी चांगलं आहे दोस्त. काय करायचं, गरीब परिस्थितीमुळं आपण चांगल्या प्रकारचं अन्न खाऊ शकत नसेल, पण व्यायाम तर करू शकतो ना. व्यायाम भरपूर करा, पाणी भरपूर प्या. पाणी भरपूर पिलं ना आपलं शरीर एकदम चांगलं राहते. कुठलाच प्रकारचा आपल्या शरीराला रोग होत नाही. पाणी महत्त्वाचं आहे खरंच. आणि पाणी हे फिल्टरयुक्त पाणी पाहिजे. फिल्टरयुक्त पाणी नसेल तर मग तुम्हाला सांगतो, किडनीसुद्धा आपल्या खराब होऊ शकतात. खरंच आपलं आरोग्य, आपली शरीर, धनदौलत, शरीर ही एक मोठी संपत्ती. ही संपत्ती आपल्याला आपल्या हातून जर निघून गेली कधीच मिळणार नाही. खरंच सांगतो मी दोस्तांनो, वाईट मानू नका, राग मानू नका. मी तुमचा एक गरीब भाऊ आहे असं समजा, तुमचा एक स्वतःचा मुलगा आहे असं समजा. पण मी सांगितलेला तेवढा सल्ला पाळा. सकाळ सकाळपारी फिरायला जावा, किती बी काम असू द्या, आपण स्वतः फिरा, आपल्या लेकरांना सुद्धा फिरायला घेऊन जावा, म्हणजे आरोग्य चांगलं राहील, पैशाला महत्त्व नाही. आणि चांगल्या प्रकारचं अन्न खावा, गावाकडचं अन्न खावा. गावाकडचं जे मिळतं आहे सगळं देशी, त्याचा वापर करा. शहरामध्ये ते हायब्रिड सगळं असतं आहे. गावाकडला भाजीपाला असू द्या, गावाकडला काय असू द्या, सगळं विकत घ्या. 2 रुपये तुम्हाला जास्त जाऊ द्या, पण गावाकडच्या पदार्थाची चव जगात भारी असते. खरं सांगतो दोस्तांनो, वाईट परिस्थिती आली म्हणून खचून जाऊ नका. पावलोपावली संघर्ष येतच असतात. माझ्याही जीवनामध्ये संघर्ष आलेला आहे. मी बी जीवनामध्ये हाल अपेष्टा सहन करतोय. पण हे सांगून आपलं दुःख कमी होणार नाही, पण मन पण राहावं वाटत नाही. आपण जर एखादं दुःख सांगितलं तर कमी होतं का? पण दुःख का सांगायचं असतं? हे दुःख सांगितलेलं कमी होत नाही दोस्तांनो, पण आपल्या मनात दुःख सांगितल्यानंतर आपलं मन मोकळं होतं. आणि आपल्याला जे दुःख आहे ते आपण जर सांगना दोस्तांनो, तर तो मनाला टेन्शन येतं, टेन्शन. आणि टेन्शनमधून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर आपल्या जीवनामध्ये जे काय घटना घडत आहेत हे सांगितलं पाहिजे. अनेक अनेक लोक दादा मला फोन करून सांगते, खरंच तुमचं मनापासून अगदी स्वागतच आहे म्हणा, की ते मला सांगतायत, दादा लय वणवण करू नका, व्यवस्थित राहावा, तुमचं पूर्वीचं कुटुंब लय भारी होतं, आता तुम्ही जे निर्णय घेताय हे चुकीचा घेतला आहे आणि शांततेनं जगा, असं मला सांगतायत. पण काही लोक चांगला सल्ला देत आहेत, काही लोक पेटवण्याचा प्रयत्न करत असतात. पण असू द्या, ज्याची त्याच्या आयुष्यातला, ज्याची त्याच्या ह्यातला भाग असतो. प्रत्येकाच्या घरामध्ये असतं काही ना काही. पण आता ती जर चांदीचं काढायचं आणि बाजारात मांडायचं असं जर आपण करत बसलो तर आपल्याला दिवस पुरायचा नाही, अख्खा दिवस पुरायचा नाही, असं होणार ना. पण असू द्या, या समाजामध्ये अजून काही लोक चांगली आहेत, खूप खूप चांगली आहेत. त्यांना वाटतंय की प्रत्येकाच्या घरातला संसार हा सुखाचा असू दे.
आणि काही लोक असे आहेत, चांगला सल्ला देतात, त्यांचं मनापासूनच मी आभारी आहे. पण काही लोक उगाच विनाकारण त्रास देत असतात. पण असू द्या, ज्याचे त्याचा प्रश्न आहे, आपण करणार तरी काय. असू द्या दोस्तांनो, एक वेळ हवेतला ऑक्सिजन घ्या, तुम्हाला ऑक्सिजन लावायची गरज पडणार नाही. खरंच मी तुम्हाला हात जोडून कळकळीन सांगतोय.